नमस्कार मंडळी, तर तुम्ही आम्हा दोघांना ओळखतच असता. मी आहे किरण आणि ही आहे तुमची शायनाज. तर आम्ही अशा ठिकाणी आलो आहे, ते खूप सुंदर आहे, ज्याचं नाव आहे पांडवलेणी. आणि तुम्हाला आतमध्ये दाखवतो काय आहे, तर चला दाखवतो तुम्हाला. तर भावांनो, जिथं यायचं होतं फायनली आम्ही दोघं जण तिथं आलेलो आहे. दोघं म्हणजे आमची प्रिशा पण आहे आणि गोलू पण आहे, पूर्ण फॅमिली आहे.
पूर्ण फॅमिली आहे सोबत.
तर तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, बाहेरून असा नजारा आहे, विहार आहे, बुद्ध विहार आहे.
आता आपण दर्शनाला जाणार आहेत आतमध्ये, तर तिथं शूट घेता येणार नाही, जास्त आवाज चालत नाही, तर फक्त थोडंसं शूट देते आतलं.
तर तुम्हाला फक्त तुम्हाला आतमधला दाखवल बिना व्हॉइसचं, आणि ते तुम्ही पूर्ण बघू शकता. आणि आवाज पण एवढा भारी येतो ना तिथं, ते तुम्हाला दिसणारच आहे.
काय गार हवा सुटली.
आणि आजूबाजूचा क्लायमेट बघू शकता, एकदम एक नंबर आहे. हे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला दाखवतो लगेच. सध्या सिनेमॅटिक मध्ये चालू आहे म्हणून दिसत नाहीये.
तिला घेऊन ये.
तर चला भावांनो, आपल्याला प्रिशाची मम्मी दाखवतीये. तर इथं शूज काढायला लागता,
लेकरं घ्या.
शूज काढून घे. माझे पण काढू का?
हा
लेडीज आणि जेंट्स. प्रिशू कुठे?
ते यायला.
ए चल गोलू, चल पिल्लू.
प्रिशू चल, प्रिशू
आमची प्रिशा येतच नाही भावानो. हे बघा, प्रिशा इथंच खेळतीये. चल ना पिल्लू आतमध्ये चल चल.
चला, चपला काढा. गोलू
कुठे काढू मी? थांब, दस्ती घेतो म्हटलं तर दस्ती घेतो. इथं काढू.
हा काढ, या साईडला काढ. हे बघ इथे चपला काढ. आमचा लाडाचा भाचा. <laughs> तर भावांनो बघू शकता किती मोठं मंदिर आहे, म्हणजे विहार आहे, खूपच मोठं आहे. आणि इकडं डोंगर बघू शकता, याला पांडवलेणी बोलता. हे बघू शकता एकदम झेंडा खूप भारी मित्रांनो इथं विहार.
हा बुबू आहे तिथं, ते काय समोर बुबू बसला पाय.
हा बघा इथं प्रवेश आहे.
आवाज नाही करता मग आतमध्ये.
आता आवाज नाही करायला जमणार आहे, आतमध्ये भरपूर लोक आहे. इथून फुल वगैरे घेऊ शकता. प्रवेशद्वार भाऊ बघू शकता मित्रांनो, गौतम बुद्धाची किती मोठी मूर्ती आहे. आणि इथं आवाज एवढा घुमतो ना. प्रिशाची मम्मी बघू शकता, प्रिशा किती खेळते. गोलू. भावांनो, असं एक नंबर ठिकाण आहे. तिथं आपले भंतूजी बसलेले आहेत. जास्त आवाज करता येत नाहीये.
हे बघू शकता भावांनो किती मस्त आहे. असं तुम्ही बघतच राहता आणि तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा पांडवलेणी बुद्ध विहारमध्ये, नाशिकमध्ये आहे. नाशिकमध्ये येऊन कोणाला पण विचारलं ना पांडवलेणी कुठे, ते कोणी पण सांगून देईल तुम्हाला. ही बघा किती खुश झाली आहे, फर्स्ट टाइम आली आहे असं जशी करते. आमची पिल्लू खूप लहान होती तेव्हा आली होती. पिल्लू बस खाली बस. Wow good. तू पण खाली बस गुरु, तिकडं तिकडं तोंड करून बस. फोटो काढायचे बाळ तू. मित्रांनो बघू शकता किती मस्त आहे तुम्हाला. तर फायनली भावांनो आमचं दर्शन करून झालेलं आहे आणि आम्ही मस्त बसलो आहे असं पिपळाच्या झाडाखाली. खरं एवढे गुड फिलिंग येते ना पिपळाच्या झाडाखाली, असं शांत लगे असं वाटतंय किती वेळ बसून राहावं. तुला काय वाटतंय का? काय वाटतं तुला? रुसू नको, तुला बोलायचंय. हा
काय वाटणार आहे मला, ताण लागली मरणाची, फिरलो एवढं उन्हात.
तर भावांनो तुम्हाला फक्त मंदिर दाखवलंय, मंदिर म्हणजे मंदिर नाही म्हणताय हा, बुद्ध विहार दाखवले तुम्हाला. असं नाही, बुद्ध विहार आहे आणि तिथं आम्हाला बोलता येत नव्हतं तरी पण तुम्हाला मी दाखवलं.
मंदिर मंदिर म्हणतोय कधीपासून. विहार आहे ते.
शांत, एवढं शांततेचं ठिकाण आहे ना, तिथं टाचण जरी पडली ना तुम्हाला असा आवाज येऊन जाईल लगे.
चार पाच वेळा फिरतो आवाज.
हा असा आवाज घुमतो तिथं नाही का जोराने. तर आता आमचं दर्शन करून झालेलं आहे. आता इकडे डोंगर पण आहे मित्रांनो, बघू शकता इकडे किती भारी भारी नजारा आहे.
वरती चढायला लेणी आहे पूर्ण वरती.
इकडे लेणी आहे, पण असं आहे की माझी तब्येत बरोबर नाही आहे, मला पोटामध्ये पेन होत आहे म्हणजे दोन तीन दिवस झाले, त्याच्यामुळे काय आम्ही वरती जाणार नाही आहे. आणि आम्ही तुम्हाला नाही का नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल मी वरती कसं आहे आणि किती शिड्या चढावं लागतात काय. तू चढली आहे ना वरती?
खूप वेळा गेले मी वरती.
आम्ही नक्की दुसरा व्हिडिओ बनवू तुमच्यासाठी. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तू बोलणार आहे लाईक करायला आगाव हा?
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.